Doctor Shirish Valsangkar प्रकरणामध्ये काही धक्कादायक मुद्द्यांची आता भर पडलेली आहे. मागच्या काही दिवसामध्ये या प्रकरणामध्ये काही नवनवीन घडामोडी घडल्यात आणि या सगळ्याची एकच लिंक आहे जी मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. डॉक्टर वळसंगकर हे सोलापूरमधले अत्यंत नामवंत आणि निष्णात असे न्यूरोफिजिशियन होते. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा अत्यंत ताकदवान स्थितीत असणाऱ्या डॉक्टर वळसंगकरांनी स्वतःला संपवल्यावर का आणि कोणामुळे असे दोन प्रश्न उभे राहतात. आतापर्यंत या प्रकरणात बाहेर आलेल्या सगळ्यात महत्त्वाच्या माहितीचा मुद्दा म्हणजे वळसंगकर कुटुंबामध्ये असलेला संघर्ष. त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांच्यामध्ये काही वाद होते, मतभेद होते, काही काळ ते वेगळेही राहत होते. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे डॉक्टर वळसंगकरांनी पन्नास टक्के शेअर हे डॉक्टर सोनाली यांच्या नावावरती केले होते. आणि तिसरा मुद्दा म्हणजे डॉक्टर वळसंगकर यांच्या अधिकारांमध्ये कपात करण्यात आली होती. जे हॉस्पिटल त्यांनी स्वतः उभारलं तिथे त्यांना पेशंटचं बिल एक रुपयानेही कमी करण्याचा अधिकार नव्हता. इतकंच नाही तर ते ओपीडी प्रॅक्टिस करू शकत होते, त्यांना कुठल्याही पद्धतीने ॲडमिशनची प्रॅक्टिस नव्हती. हे सगळं समोर आल्यानंतर आता जी बातमी समोर आली ती आहे ती म्हणजे डॉक्टर सोनाली वळसंगकर या सध्या solapur बाहेर निघून गेल्यात. त्याबद्दल आपण बोलूच, पण त्यापूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे मला तुमच्याशी शेअर करायचे आहेत. आता यातला अजून एक मुद्दा म्हणजे मनीषाला डॉक्टर सोनाली यांनी केलेला कॉल. हा सगळा प्रकार ज्या दिवशी घडला म्हणजे ज्या दिवशी डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केली त्या रात्री डॉक्टर सोनाली यांनी संशयित आरोपी असलेल्या मनीषा मुसळे मानेला कॉल केला. अश्विन आणि सासूबाई उमा यांना केलेला ईमेल तू सासऱ्यांनाही केला होतास का? तू असं का केलंस? तुझ्यामुळे सासऱ्यांनी गोळी झाडून आत्महत्या केली, तुला काय कमी पडलं होतं, तू एवढ्या स्तराला का गेलीस, असे प्रश्न विचारले. मनीषा उत्तर देण्याआधीच हा कॉल कट करण्यात आला, पण मनीषाने हा कॉल रेकॉर्ड केला होता. आश्चर्य म्हणजे मनीषाच्या मोबाईलमध्ये इतर कुठलाही कॉल रेकॉर्ड नाही, फक्त हाच कॉल रेकॉर्ड असल्याचं solapur पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे. आता या मुद्द्यावर चर्चा झाली तेव्हा डॉक्टरांच्या केबिनमध्ये त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन आणि पत्नी डॉक्टर उमा उपस्थित होत्या. मग मेल कोणाला केला हे सोनाली यांना माहिती नव्हतं का? म्हणजे इतकीही त्यांच्या घरामध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली नाही का की जर हा मुद्दा इतका सिरियस होता? दुसरा मुद्दा म्हणजे मृत्यू इतका अचानक झालेला होता आणि सगळेजण धक्क्यामध्ये होते, तर डॉक्टर सोनाली यांनी विचारपूर्वक मध्यरात्री हा कॉल का बरं केला हे सुद्धा आश्चर्यात पाडणार आहे. या प्रकरणामध्ये प्राथमिक आरोपी असलेल्या मनीषा मुसळे माने सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. तिच्या चौकशीमध्ये रोज नवनवे आणि धक्कादायक खुलासे होत आहेत. तिच्यावरती आपण विश्वास का ठेवायचा हा विचार करण्याआधीच त्याला काही दुजोरी सुद्धा मिळत आहेत. मी हे म्हटलं कारण डॉक्टर shonali valsangkar या सध्या सोलापुरात नाहीत. त्या कुठे आहेत याची माहिती कोणालाही नाही. त्या भारतात नाहीत अशी सुद्धा एक चर्चा आहे. अमेरिकेमध्ये असणाऱ्या आपल्या नातेवाईकाकडे गेल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे पुन्हा सोलापूरमध्ये प्रॅक्टिस न करता मुंबईत प्रॅक्टिस करणार असल्याचं सुद्धा एक चर्चा आहे. तर हॉस्पिटल स्टाफ त्या तीस तारखेला परत एकदा जॉईन होणार आहेत, कामाला सुरुवात करणार आहेत असं सांगतोय. त्यामुळे आता खरं काय खोटं काय माहिती नाही, पण त्या सध्या solapur सोडून बाहेर गेल्यात हे नक्की आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये वळसंगकर कुटुंबाची चौकशी झालेली आहे, ज्यामध्ये डॉक्टर शोनाली यांचा सुद्धा समावेश आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या रुग्णालयामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांनी अनेकदा गोंधळ घातलाय. बऱ्याच डॉक्टरांना हे हँडल करावं लागतं. पोलिसांमध्ये जाण्याच्या धमक्याही दिल्यात. पण प्रामाणिकपणे सेवा बजावणारे वळसंगकर हे कित्येक प्रसंगांना न घाबरता सामोरे गेलेत. त्यामुळे त्यांच्याच रुग्णालयातल्या महिलेच्या एका ईमेल पाठवण्यामुळे ते इतका टोकाचा निर्णय घेतील असं वाटत नाही, असं त्यांच्या जवळच्यांचं म्हणणं आहे. खरं काय आणि दोषी कोण हे समोर येईलच, त्यावरती आमचं पूर्ण लक्ष आहे. पण तोपर्यंत तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळ्याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच फॉलो करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.